महानगरपालिकेच्या निवडणुकीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिंदे गट शिवसेनेचे प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार चंद्रकांत दुसाने, योगेश पाटील, योगिता दीक्षित यांची जाहीर सभा पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सात वाजता कदम बांडे नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्याम सनेर, सुनील तात्या नेरकर, राकेश माळी, प्राध्यापक शरद पाटील, नरेश गवळी, राष्ट्रवादी काँग्रेस व शिंदे शिवसेना या- गट यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक व मतदार मोठ्या संख्येने जाहीर सभेला उपस्थित होते.
वीस वीस वर्ष काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं. जेव्हा जेव्हा राज्याचा मुख्यमंत्र्याला यावं लागतं, जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या प्रांत अध्यक्षाला यावं लागतं, त्या अर्थी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी धोक्यामध्ये आहे, संकटामध्ये आहे. आणि म्हणून हे लोक या ठिकाणी राज्याच्या नेतृत्वाला बोलवून या ठिकाणी या जनतेवर दबाव टाकतायत, कारण ह्या गावातली जनता ही अत्यंत सुज्ञ, स्वाभिमानी जनता आहे शहरातली. या शहराला एक गोष्ट कळली आहे की भारतीय जनता पार्टी पूर्णपणे या शहरामध्ये दहशत, सत्तेची दहशत बसून या ठिकाणची निवडणूक आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्नामध्ये आहे. पण खऱ्या अर्थानं या शहराच्या जनतेने या तीन दिवसामध्ये जी एकतर्फी निवडणूक वाटत होती तिला मात्र आता पूर्णपणे दिशा बदललेली आहे, रंग बदललेला आहे. पूर्ण शहरामध्ये आता जर तुम्ही विचारायला गेलेत तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या उमेदवारांची फार मोठी हवा निर्माण झाली. ती फक्त हवा नाहीये, लोकांनी मनामध्ये निर्णय घेतलाय की आता परिवर्तन आणि बदल केल्याशिवाय या शहरातली गुंडागर्दी आणि दहशत थांबणार नाही. मी सुद्धा आपल्याला विनंती करतो, हे सच्चे तीन कार्यकर्ते जरी असले तरी तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या मदतीची आणि पाठबळाची या तीन उमेदवारांना फार गरज आहे. आम्ही फक्त या निमित्ताने एक विश्वास द्यायला आलोय की धुळे शहराचा जो विकास आहे तो नगर विकास विभाग करते आणि नगर विकास विभागाचं खातं हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि खर्च लागतो, वित्त लागतो, निधी लागतो, ते खातं आहे अजितदादा पवार साहेबांकडे. म्हणून भारतीय जनता पार्टीकडे आपलं काही अडणार.
हा विश्वास मी तुम्हाला देण्यासाठी आलोय. आणि हे जे तिन्ही उमेदवार जर तुम्ही निवडून दिले तर शहर विकासासाठी निधी हे दोन्ही राज्याचे उप उपमुख्यमंत्री आपल्याला कमी पडू देणार नाहीत, हा विश्वास आम्ही तुम्हाला देतो. भारतीय जनता पार्टीचे लोक काही सांगित असतील की आमचे मुख्यमंत्री आहेत, आमचे पालकमंत्री आहेत, आमचा आमदार आहे, पण जर तुम्हाला नगरसेवक निवडी घ्या ते डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पुरे यांना किल्ल्यात टाकतील.
महाराष्ट्राला मिळालंय, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. या शहराला जेवढेही विकासाचा निधी लागेल दादा शंभर टक्के आपल्याला उपलब्ध करून देतील. फक्त या शहराला सुंदर, स्वच्छ, रोजगार असलेलं शहर निर्माण करण्यासाठी आपण निश्चितपणे सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आमचा वारीवरचा निष्ठावान कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा, काय दोष आहे त्या पोराचा? त्या मराठ्याने आयुष्यभर, म्हणजे मी जेव्हा भाजपमध्ये होतो तेव्हापासून तो काम करतोय. लहान होता खूप अमोल. त्या अमोलचं तिकीट कापलं. त्या अमोलला माझ्या व्यासपीठावरून प्रश्न आहे, कदाचित गरिबाच्या घरात जन्माला आलं म्हणून जर उमेदवारी मिळत नसेल तर ही सुद्धा चिंतनाचा विषय आहे. का गरिबांनी राजकारण करू नये? सर्वसामान्य राजकारण करू नये? अमोलवर जो अन्याय झाला तो अतिशय चुकीचा झाला. कदाचित आज अमोल राहिला असता तर शेखर भाऊ राहिला नसते. शेखर भाऊ, तुमच्या नशिबात राजयोग आहे. होंगा कपाल में तो आएगा टपाल में. असे अनेक प्रश्न आहेत. आपण सुद्धा तरुणांनी डोळे उघडले पाहिजे. आपल्या ताकदीचा, आपल्या शक्तीचा दुरुपयोग कोणी करून घेतोय का याचं आपण चिंतन केलं पाहिजे. आम्ही लहानपणी जे गाव बघितलं तेच गाव आज पण आहे. दहा गल्लीचं गाव आहे आपलं. एक माणूस दहा वेळा भेटतो, शेवटी रामराम करतो, गोपालला किंवा गजानन चहा पिऊन घेतो. याच्या पलीकडे आपलं गाव वाढलं. म्हणजे ज्या वेळेला मी अमोलकडे आलो होतो, गिरीश त्या वेळेला भतवाल थिएटरला होता, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तेव्हापासून जी नगोबारी बघितली मी ती आज पण बघायला मिळते की मागे वळून बघायचं नाही, अशी परिस्थिती राजकीय लोकांची आहे. याच्यात दोष आपला पण आहे. आपण पण चॉईस ठेवली पाहिजे. ही धडा शिकवण्याची वेळ आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. तुम्हाला जर सर्वसामान्यांना न्याय हवा असेल तर सर्वसामान्य माणूस, बाळासाहेब ठाकरेंनंतर आमचा शेखर भाऊ तरुणांचं हृदयावर राज्य करतो. आज पण त्यांच्यावर प्रेम करतो.
जसं महाराष्ट्रात दोन जोडी होती, विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे, असं म्हणायचे की दोन हौसकी जोडी आहे, तसे आमचे पिंटू भाऊ आणि शेखर भाऊ ही जोडी अशी आहे की विलासराव आणि गोपीनाथ रावांसारखी आहे, शोले पिक्चर सारखी.